सध्या सोशल मीडियावर देवगडमधील एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. तारामुंबरी आणि मिठमुंबरी पुलावर बिबट्या फिरत असल्याचे या व्हिडिओत दिसत असून यामुळे देवगड तालुक्यात खळबळ उडाली आहे. आम्ही या व्हिडिओची सत्यता जाणून घेण्यासाठी स्थानिक ग्रामस्थांशी संवाद साधला. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार हा व्हिडिओ या पुलावरचाच असला तरी तो जुना आहे. या रस्त्यावर आणि आंबाबागांमध्ये बिबट्याचे दर्शन अधूनमधून होतच असते, असेही त्यांनी स्पष्ट केले. सध्या पर्यटनाचा हंगाम असल्याने पर्यटकांच्या आणि स्थानिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. याची दखल घेत मंत्री नितेश राणे यांनी वन विभागाला तातडीने घटनास्थळी भेट देण्याचे आदेश दिले आहेत. यावर स्थानिक माहिती देत आहेत तारामुंबरीचे माजी नगरसेवक ज्ञानेश्वर खवळे.
मी ज्ञानेश्वर सूर्यकांत खवळे, तारामुंबरीचा रहिवासी आहे. जे आज व्हिडिओ व्हायरल झाला ते बिबट्याचं दर्शन त्या व्हिडिओमधून दिसतं आहे. फक्त तो व्हिडिओ केव्हाचा आहे ते मी सांगू शकत नाही, परंतु बिबट्याचं दर्शन हे वारंवार घडतंच आहे. कारण बागायत म्हणा, ह्या रस्त्यावरून जाताना मला अगदी दिवसाचासुद्धा एकदा 9 वाजतासुद्धा त्याचं दर्शन झालं आणि रात्रीचं तर बऱ्याच जणांनी त्याचं दर्शन घेतलेलं आहे. फक्त त्याची कुठेही प्रसिद्धी झाली नाही, परंतु ह्याचं बिबट्याचं दर्शन होतं आहे लोकांना, कारण इकडून त्याची ये जा ह्या रोडने चालूच आहे. कारण बऱ्याच जणांना त्यांनी बागेत म्हणा, रस्त्यावरून जाताना म्हणा, अगदी दिवसाढवळ्यासुद्धा तो दिसला होता. त्यानंतर आज व्हिडिओ जो व्हायरल झाला त्या संदर्भात आपल्या राज्याचे मत्स्यव्यवसाय मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांनी तत्काळ दखल घेऊन फॉरेस्ट विभागाला त्यांनी त्वरित आदेश दिलेले आहेत. कारण आज आपल्या देवगडमध्ये पर्यटन मोठ्या प्रमाणात वाढले आणि पर्यटक मोठ्या प्रमाणात उतरलेले आहेत, तर त्यांना कुठेही भीतीचं हे राहू नये या संदर्भात त्यांनी दखल घेतली. कारण आज देवगडमधली आर्थिक सुबत्ता खरोखरच या पर्यटनामुळे वाढली आहे. एवढं पर्यटक आज देवगडमध्ये आपल्या भरपूर आहे. त्यामुळे मी आज पालकमंत्र्यांचे अगदी आमच्या तारामुंबरी गावाच्या वतीने आणि देवगडच्या वतीने खरंच आभार मानतो. त्यांनी त्वरित दखल घेऊन की कुठेही पर्यटकांना भीतीचं वातावरण राहता नाही या संदर्भात त्यांनी दखल घेतलेली आहे, त्याबद्दल मी पालकमंत्र्यांचे आभार मानतो.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.